आणि मग ह्याला पॅनिक अटॅक कशाचा आलाय? Valmik Karad नाटकं करतोय. जे जे जेलमध्ये जातात, आतापर्यंतचा इतिहास आहे आणि खास करून ह्या राजकीय पुढाऱ्यांचा, ह्यांच्या लगेच छातीत कळ येते, ह्यांना लगेच अस्वस्थ वाटायला लागतं. ह्यांनी दुसऱ्याचा जीव घेतला काय, ह्यांनी दुसऱ्याला मारलं काय, ह्यांनी एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं काय, यांना काही वाटत नाही. परंतु यांच्या मागं भुंगे लागले, ह्यांना पनिशमेंट झाली, शिक्षा ज्यावेळेस होते त्यावेळेस मात्र मग ह्यांना अस्वस्थ वाटायला लागतं. अजूनही बीड जिल्ह्यामध्ये तशीच आदरयुक्त दहशत, दादागिरी वाल्मिक कराडची अजूनही आहे. वाल्मिक कराडला अटॅक आला. आता त्यांनी इतकी माणसं मारली, पण त्याला अस्वस्थ वाटायला लागलं, त्याला घाम फुटला, त्याला काही कळेना. एवढे लोकांचे जीव घेतले, खंडाण्या मागितल्यात, एवढी दादागिरी केली, परळीच काय संपूर्ण बीड जिल्हा हलवला, महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये दहशतीमध्ये संपत्ती जमवली आणि आता ह्या कराडला अटॅक येतोय. कराडला काही सुद्धा होणार नाही. जे जे जेलमध्ये जातात, आतापर्यंतचा इतिहास आहे आणि खास करून ह्या राजकीय पुढाऱ्यांचा, ह्यांच्या लगेच छातीत कळ येते, ह्यांना लगेच अस्वस्थ वाटायला लागतं. ह्यांनी दुसऱ्याचा जीव घेतला काय, ह्यांनी दुसऱ्याला मारलं काय, ह्यांनी एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं काय, यांना काही वाटत नाही. परंतु यांच्या मागं भुंगे लागले, ह्यांना पनिशमेंट झाली, शिक्षा ज्यावेळेस होते त्यावेळेस मात्र मग ह्यांना अस्वस्थ वाटायला लागतं. सगळ्या पापाची बेरीज ही इथंच केली जाणार आहे. Valmik Karad, अरे तू एवढे पैसे कमवलेत आणि मध्येच आता बीड जिल्हा पोलिसांनीच जाहीर केलंय, Valmik Karad जरी जेलमध्ये असला तरी त्याची अजूनही बाहेर त्याच पद्धतीचे, त्याच ताकदीची दहशत आहे. त्याचे जे फंटर आहेत, त्याचे जे शूटर आहेत, त्याचे जे चेले चपाटे आहेत, अजूनही बीड जिल्ह्यामध्ये तशीच आदरयुक्त दहशत, दादागिरी वाल्मिक कराडची अजूनही आहे. असं बीड जिल्हा पोलिसांनी कागदावर तर मान्य न्यायालयांना सांगितलंच आहे, पण तसं सगळीकडे बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्या. आणि मग ह्याला पॅनिक अटॅक कशाचा आलाय? Valmik Karad नाटकं करतोय, Valmik Karad दिशाभूल करतोय. वाल्मिक कराडवर ज्या पद्धतीनं त्या निलंबित PSI ने आरोप केलेले आहेत, त्याचाही बाजार उठलाय आणि ह्याचा सुद्धा बाजार उठलाय. सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होणार नाही अशी तर कारवाई होऊच शकत नाही, कारण जो जो पुढारी आता Valmik Karad आणि त्याच्या टोळीला पाठीशी घालेल, पोलिसांनी अजूनही सरपंच संतोष देशमुखांच्या मसाजोग प्रकरणातील महाराष्ट्राच्या टार्गेटवर असणाऱ्या प्रकरणाबद्दल एकाही आरोपीला पोलिसांनी स्वतःही पकडलेलं नाही, सगळे सरेंडर झालेत. पण अजूनही एक आरोपी कृष्णा आंधळे, बीड जिल्हा पोलिसांचं अपयश पहा, अजूनही सापडलेला नाही. मग Valmik Karad पॅनिक कसा काय होऊ शकतो? त्याला अटॅक तर सोडा, त्याची हवा पण टाईट झाली. याच्यापेक्षा अजून भयानक काही गोष्टी मला आपल्यासोबत चर्चा करायच्या, पण त्यांनी केलेली नाटकं, त्याला वाटत असलेलं अस्वस्थ, हे हजारो कोटी रुपयाच्या त्याच्या संपत्तीचं रक्षण करण्यासाठी ही सगळी नाटकं सुरू आहेत. म्हणून ह्याच Valmik कराडने माझ्यावरचा गुन्हा सुद्धा रद्द करावा असा अर्ज सुद्धा माननीय न्यायालयात दिलेला आहे, हे विसरू नका. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, नुसत्या परळी तालुक्यात नाही, नुसत्या बीड जिल्ह्यात नाही, संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रापर्यंत हा आपला खणखणीत आवाज पोहोचला पाहिजे. ही व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि Valmik Karad असेल काय, त्याची पिलावळ असेल काय, या सगळ्यांची नाटकं आपण सहन करायची नाही, मान्य करायची नाही आणि हा विषय शक्यतो सोडायचा नाही. खूप पाप केली त्या Valmik कराडने. Valmik कराडचा जो आका आहे मुंडे साहेब, धनंजय मुंडे, यांनीच हे सगळं पाठीशी घातलंय. हे लपून ठेवायची गरज नाही, उभा महाराष्ट्र जाणतोय. हाताखालचा एखादा चेला कितीही माजल्यासारखं करू द्या, नेता त्याला बरोबर दाबण्याचा प्रयत्न करतो. इथं का दाबलं नाही? बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडेंचंच वाक्य आहे की बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद भाड्याने दिलं होतं. कुठल्या भाड्याकडे होतं? हाच Valmik Karad. पालकमंत्री पद कुणाचं होतं? धनंजय मुंडेंचं. सांगितलंय कुणी तुम्हाला आम्हाला? त्यांच्याच बहिणीने. म्हणजे हे काय मी जे बोलतोय या माझ्या अख्ख्या व्हिडिओ मधलं माझं स्वतःच एकही वाक्य नाही. सगळे वाक्य दररोज छापून येतात, प्रसिद्ध होतात, नेत्यांनी बोललेले आहेत, नेत्यांनी महाराष्ट्रासमोर आणलेले आहेत. सगळी वाक्य मी गोळा केली, फक्त आपल्या समोर मांडतोय. कारण महाराष्ट्रावर जी काही संकट आली, महाराष्ट्रावर जी काही दहशत निर्माण केली, एक Valmik Karad फक्त परळीत आणि बीड जिल्ह्यात नाही, तर महादेव मुंडेच्या कुटुंबाला विचारा की या Valmik कराडची दहशत काय आहे, या मुंडेंची दहशत काय आहे, ही लोक कशा पद्धतीने छळतात. अहो, दुसऱ्या जातीचे तर सोडावं, काही भगिनी अशा आहेत महादेव मुंडे यांच्या पत्नीसहित की त्या महाराष्ट्रासमोर बोलायला घाबरतात, परंतु महादेव मुंडेंच्या पत्नी महाराष्ट्रासमोर एक वाघीण म्हणून, जिजाऊंची लेक म्हणून खंबीरपणे ते पुढे आल्या, म्हणून त्या केसवर थोडी तरी चर्चा सुरू आहे. परंतु आरोपींना अजूनही पकडलेलं नाही. दादा पालकमंत्री असू द्या किंवा देवाभाऊ मुख्यमंत्री असू द्या, गोरगरिबांना, सर्वसामान्यांना, ज्यांच्या घरातली माणसं मारली त्यांना न्याय मिळेल अशी सुतराम शक्यता नाही. प्रत्येक जण एकमेकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोय. पण याच वाल्मिक कराडने एकालाही सोडलं नाही. मी जे आत्ता बोलत होतो, आपल्या मस्साजोगच्या सरपंचांना, संतोष अण्णा देशमुखांना ज्या पद्धतीनं हलहल करून याच वाल्मिक कराडच्या टोळीनं, गँगनी अपहरण केलं, खंडणी तर मागतच होते, परंतु ज्या पद्धतीनं जीव जाईपर्यंत अमानुष अमानवीय पद्धतीनं मारहाण केली आणि त्यांचे प्राण घेतले, हे सह आरोपी सुद्धा त्यांच्या आकाला सुद्धा केलं पाहिजे, परंतु पोलिसांनी का केलं नाही? सरकारचा दबाव, आकाचा दबाव आणि नेत्यांच्या पाया पडले असतील म्हणून सगळे एकमेकांना वाचवले जात आहे. आणि पालकमंत्री सुद्धा सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवण्यासाठी तिथं आले. वेगळा चमत्कार, त्यांनी कठोर प्रशासन चालवलं तर तुमच्या माझ्या लक्षात येईल. कारण केस फास्ट ट्रॅक मध्ये चालवून या सगळ्या आरोपींना जोपर्यंत फाशी होणार नाही, असे कित्येक वाल्मिक कराडला अटॅक आले तरी Valmik Karad सुटणार नाही आणि सोडायचा पण नाही आणि सुटू पण द्यायचा नाही, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. वाल्मिक कराडला काय झालं म्हणे, त्याला जेलमध्ये अस्वस्थ वाटू लागलं, मग त्या गीते आणि त्या लोकांवर का हल्ला केला? काल परवा जो PSI गेलाय त्याला सुद्धा काल जेलमधून बीड जिल्हा कारागृहातून दुसरीकडे हलवलं गेलं का? त्याच्या पण जीवाला धोका असेल. ही लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. आणि पोलिसांनी सांगितलं, मी तर म्हणायची काही गरजच नाही, अजूनही ह्यांची दहशत बाहेर आहे. आत आत राहून सुद्धा सगळी सूत्र हलवण्याची ताकद यांच्यात आहे. म्हणून मी मगाशी जे म्हटलं, मला काही धक्कादायक खुलासे सुद्धा करायचे आहेत. त्याच्यातला प्रमुख मुद्दा असा, बीड जिल्हा न्याय म्हणजे त्या जेल प्रशासनातील काही बड्या एक दोन अधिकाऱ्यांना थेट निलंबित करण्याची बातमी तुमच्या कानावर पडली असेल, तुमच्या नजरेसमोर पडली असेल. का अचानक त्यांना निलंबित केलं? त्यांना VIP treatment कराडला या अधिकाऱ्यांकडून मिळत होती का? काही त्यांनी कार्यात त्यांच्या कामात कसूर केला का? काय केलं ह्या पोलिसांनी ज्यांनी या सगळ्या गोष्टीचे पुरावे पोलिसांकडे अर्थात जेल प्रशासनाकडे आले म्हणून त्यांना निलंबित केलं. साधी गोष्ट नाही. कदाचित डब्यापासून त्याला जे काही शोक असतील त्यापासून सगळ्या गोष्टी पुरावल्या जात असतील किंवा काहीतरी आतली माहिती बाहेर पाठवली जात असेल किंवा बाहेरची माहिती आत जात असेल, कुछ तो गडबड होगी. अधिकारी निलंबित केले. पॅनिक अटॅक येतो कसा? पॅनिक अटॅक आला कसा? कारण जवळचे सगळेच आता बाजूला गेलेत, एकटाच राहिलाय म्हणून अस्वस्थ होतोय, म्हणून घाम येतोय, म्हणून त्या ठिकाणी पॅनिक अटॅक आलाय. हे मूळ कारण आहे. अजून एक दुसरं महत्वाचं कारण आहे, अजून एक आरोपी बाहेर आहे, कदाचित तो जिवंत आहे की नाही याचं कोण सांगू शकतंय. काहीतरी एक बाई परवा आली होती आणि माझ्याकडे सगळं झूट आहे, हे चेक करतायत काय चाललंय ते. पण महाराष्ट्राचं लक्ष या संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणावर 100% आहे. परंतु नुसतं लक्ष असून चालणार नाही, ह्या ज्या वळवळी सुरू आहेत म्हणून दादा कदाचित तिथं बीडमधून ह्या सगळ्या गोष्टीवर पण लक्ष ठेवतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. सगळेच एकमेकांना वाचवतील यात सुद्धा तुम्हाला म्हणजे तुम्ही तिथं शंकाच उत्पन्न करावी लागेल. तुम्ही डोळे झाकून काय करू शकत नाही. कोई भी किसके साथ रह सकता है और कोई भी किसी को बचा सकता है. ये राजनीतिक खेल है भाई, इसमें बच के ही रहना पड़ेगा. अशी परिस्थिती सध्या या सगळ्या प्रकरणामध्ये आहे. म्हणून कराडला आलेला पॅनिक अटॅक निकाल लागेपर्यंत, जेलच्या त्या माननीय न्यायालयाने शिक्षा सुनावेपर्यंत हे सगळे तमाशे होतील. कदाचित माझं प्रामाणिक मत आहे, ह्यांचं बीड जिल्ह्यात लांगुल चालन केलंच नाही पाहिजे. यांना बीड जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात खरं तर याच डाकूंना हलवलं पाहिजे. तिथं अजून काही आरोपी असतील. अहो ह्यांची VIP तिथं आतमध्ये, कारण जेलमध्ये वेगळं जग असतं, ह्यांना आतमध्ये काय VIP service मिळते काय माहिती, कितीही पैसा ओतू शकतात आणि वाचू शकतात. पण ह्या सगळ्यांवर कोणाचा तरी अंकुश असला पाहिजे, ज्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रक्रिया निपक्षपातीपणे झाल्या पाहिजेत. एवढंच मला म्हणायचंय. अटॅक वगैरे काही नाही, ह्यांची नाटकं आहेत आणि त्या नाटकांकडे तुमचं आमचं लक्ष असलंच पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. जोपर्यंत देशमुख परिवाराला संतोष देशमुखांच्या हत्येला न्याय मिळणार नाही तोपर्यंत कराड काय, त्याचा बाप जरी आला किंवा कुणीही काही वळवळ केली तरी न्यायालय या सगळ्यांना सुट्टी देणार नाही. एवढा विश्वास न्याय संस्थेवर तुमचा माझा आहे, भारतीय राज्यघटनेवर आहे, त्याचंच त्या ठिकाणी अंमल होईल हे लक्षात ठेवा.
गुन्ह्याला आणि गुन्हेगाराला अजिबात पाठीशी कुणी घातलं नाही पाहिजे, एवढंच आपलं मत आहे. जे चुकीचं आहे आणि जे विकृत पद्धतीनं केलंय ते जाती धर्माच्या पलीकडे असतं, अन्यथा त्याचाही धर्म काढून त्याच्या पाठीशी उभी राहणारी माणसं आहेत, विसरू नका. फक्त तुम्ही आम्ही जिवंत विचारांची माणसं याच्यावर पाठपुरावा करतोय म्हणून त्यांची वळवळ बंद आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला पटला तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवावा एवढीच अपेक्षा. बाकी सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.